मंडळी, नगर जिल्हा म्हणजे नातेवाईक आणि सगळे सोयऱ्यांचा जिल्हा. विखे, थोरात, मुरकुटे, काळे अशा दिग्गज नेत्यांचा हा जिल्हा. इथं राजकारणात पक्षापेक्षा आपापले वैयक्तिक हितसंबंध जोपासले जातात आणि निवडणुकीत सुद्धा आपल्या हितसंबंधांना प्राधान्य दिलं जातं. इथं एका एका नेत्याच्या पिढ्यांच्या पिढ्या राजकारणात आहेत. पण आता इथं सर्वांचं लक्ष लागलंय ते म्हणजे येणारी लोकसभा निवडणूक. अजून कुठल्याच आघाडीचा उमेदवार इथून जाहीर झालेला नाही, पण नगर दक्षिणमधून कोण याची चर्चा मात्र सुरू आहे. या चर्चेचा केंद्रबिंदू आहेत निलेश लंके. निलेश लंके यांना नगर दक्षिणमधून उमेदवारी मिळणार का? सुजय विखे यांचं आव्हान ते कसं परतवून लावणार? या साऱ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोलहटके. कसं आहे मंडळी, मुंबईतील आमदार निवास म्हणजे आमदार कमी आणि कार्यकर्ते जास्त असंच काहीसं असतं. कारण आमदार निवास ही कार्यकर्त्यांच्या हक्काची जागा. एकदा काय झालं, एक आमदार मुक्कामाला आमदार निवासात आले तर झोपायला कुठं जागाच नव्हती. सर्व कार्यकर्ते सगळीकडे झोपलेले होते. त्यामुळं या आमदारांनी कसल्याही आपल्या पोझिशनचा विचार न करता सरळ जमिनीवरच ताणून दिली. सकाळी उठल्यावर ही गोष्ट कार्यकर्त्यांना समजली. हा आमदार म्हणजे निलेश लंके. कधी जमिनीवर झोपणं असो तर कधी सरकार विरोधात केलेला उपोषण असो किंवा कोविड कॅम्पमध्ये केलेला मुक्काम असो, यामुळं निलेश लंके जनतेच्या गळ्यातील ताईत बनले, तेही आपल्या पहिल्याच टर्ममध्ये. पण निलेश लंके यांचा राजकीय प्रवास इतका सहज सोपा नव्हता. त्यामध्ये खूप चढ उतार आलेले आहेत. लंकेचा राजकीय प्रवास कसा झाला ते पाहू. लंके पाचवी सहावीत असतानाची गोष्ट आहे. तेव्हा हंगा बस स्थानकावर शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे थांबले होते. तेव्हा गर्दीतून वाट काढत निलेश लंके बाळासाहेबांपर्यंत पोहोचले. बाळासाहेबांना जवळून पाहण्याची त्यांची इच्छा होती, त्यामुळं ते बाळासाहेबांच्या जवळ गेले. बाळासाहेबांनीही या लहानग्या निलेशच्या डोक्यावर हात ठेवला आणि तेव्हापासून लंके यांना समाजकारणाचं वेड लागलं. ते आज तागायत कायम आहे. पुढे त्यांना पारनेर तालुका शिवसेनेच्या प्रमुख पदाची जबाबदारी मिळाली. त्यामुळं त्यांनी गावागावात शिवसेनेच्या शाखा निर्माण केल्या. त्यामुळे त्यांचा तालुक्यात दरारा वाढला. मात्र ही यशाची वाटचाल सुरू असतानाच त्यांना शिवसेनेतून बाहेर पडावं लागलं. त्यामुळे त्यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला आणि त्यानंतर इतिहास घडला. अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेशामागे सुद्धा महत्त्वाची त्यांची भूमिका होती.
त्यामुळे लंके अजित पवारांच्या राष्ट्रवादीत गेल्यानं कुणाला आश्चर्य वाटलं नाही. नगर दक्षिणमधून ते निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत आणि यासाठी त्यांनी तयारी सुद्धा सुरू केली. परंतु महायुतीशिवाय तिकिटाच्या रेसमध्ये संघ परिवार आणि भाजपचे निष्ठावान यांच्यामधून लंकेंना तिकीट मिळणं जवळपास अशक्य होतं. त्यामुळं ते लवकरच शरद पवार यांच्यासोबत जातील अशा चर्चा होत्या. राष्ट्रवादी फुटल्यानंतर ते अजितदादांबरोबर महायुती सरकारमध्ये सामील झाले. यावेळी देखील मतदारसंघात 650 कोटी रुपयांचा निधी त्यांनी आणला. एकीकडे पवार कुटुंबियांची जवळीक वाढत असतानाच नगर जिल्ह्यात विखेंविरोधात संघर्ष वाढत राहिला. मंत्री विखेंनी पारनेरमध्ये हस्तक्षेप सुरू केल्यानंतर आमदार लंकेंनी नगर दक्षिणमध्ये हातपाय पसरायला सुरुवात केली. यातून या संघर्षाची धार वाढतच गेली. भाजपमधील विखे विरोधकांचे यातून लंकेंना बळ मिळत गेले, ते आजपर्यंत दिसत आहे. आमदार लंकेंचं नगर दक्षिणेसह जिल्ह्यातील जुन्या शिवसैनिकांशी चांगले संबंध आहेत. राष्ट्रवादीतून आमदार झाल्यानंतर देखील लंके हे शिवसैनिकांच्या संपर्कात आहेत. विखेंना नगर दक्षिणेत हेच शिवसैनिक डोकेदुखी ठरू शकतात. विखेंचं आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं कधीच जमलं नाही. शिवसेना फुटीनंतर देखील नगर दक्षिणेत शिवसैनिक उद्धव ठाकरेंच्या बरोबर दिसत आहेत. यातच नगर शहरातील शिवसैनिकांची खासदार विखेंवर असलेली जाहीर नाराजी लपलेली नाही. असं असलं तरी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार संग्राम जगताप यांची विखेंशी असलेली मैत्री सर्वश्रुत आहे. आमदार जगतापांचे नगर शहरात कार्यकर्त्यांच्या माध्यमात असलेले संघटन विखेंसाठी प्लस पॉइंट ठरू शकतं. राहुरी विधानसभा मतदारसंघात आमदार प्राजक्त तनपुरे यांचं आमदार लंकेंना बळ मिळू शकतं, तर माजी आमदार कर्डिले यांचं देखील नेटवर्क तेवढंच तगडं आहे. पाथर्डी शेगावमध्ये आमदार मोनिका राजळे यांच्या माध्यमातून खासदार विखेंनी अनेक विकास कामांचं सुद्धा उद्घाटन करून घेतले. परंतु काही ठिकाणी खासदार विखेंना रोषाला सामोरं जावं लागू शकतं. पारनेर हा आमदार लंकेंचा बालेकिल्ला. खासदार विखेंसारखीच आमदार लंकेंची यंत्रणा मैदानावर फिल्डिंग लावून असते. पारनेरमध्ये लंके विरोधक देखील कमी नाही. हे विरोधक साहजिकच विखे यंत्रणेला मदत करणारच. यातून विखे आणि लंकेंचा संघर्ष पारनेरमध्ये सर्वाधिक पाहायला मिळणार एवढं मात्र नक्की. याबद्दल तुमचं मत काय जरूर कमेंटमध्ये व्यक्त व्हा आणि बोल हटके या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब.